पावसाने जे काही नुकसान झालेलं आहे, शेतकरी हवादिल झालेला आहे, सामान्य लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात या सरकारच्या बाबतीतली नाराजगी आहे. आणि या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना सरकारला आता एक गोष्टीची जाण झालेली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांना खूप मोठ्या प्रमाणात यश मिळणार नाही आणि म्हणूनच कदाचित त्यांनी विनंती केली असावी की हे इलेक्शन जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेचं व्हायचंय नाही तर होणार आहे, ते अजून तीन चार महिने हे पुढे घेऊन जावेत. त्याच्याच बरोबर एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये समजून घ्या, जे सर्व तिथे असणारे पालकमंत्री आहेत, सगळा कारभार त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या हातामध्ये गेलेला आहे. जसं या राज्याला मुख्यमंत्री असतात, त्या जिल्ह्याला पालकमंत्री असतात आणि पालकमंत्री सांगेल त्याला काम दिलं जातं. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा सुरू आहे. तिथे जर सदस्यच नसतील, जिल्हा परिषद, नगरपालिका, नाहीतर नगर परिषद, पंचायत समिती याचे जर सदस्य तिथं चर्चेलाच नसतील तर पूर्णपणे अधिकार पैसा वाटपायचा हा पालकमंत्र्याला असतो आणि पालकमंत्री तिथं पैशाचा वापर हा फार चुकीच्या पद्धतीने अनेक जिल्ह्यांमध्ये करत असल्यामुळे पालकमंत्र्यांना सुद्धा वाटतंय की जर तिथं लोकांनी निवडून दिलेले लोक आले आणि ते जर त्यांच्या विरोधातले असले तर त्यांचा भ्रष्टाचार नाही तर त्यांना खाण्याचं जे कुरण आहे नाही तर पैसा जिथून मिळतो त्या सगळ्या गोष्टी बंद होतील आणि त्या बंद होऊ नये म्हणून इलेक्शन जेवढं पुढे आपण ढकलू तेवढं आपल्यालाच फायदा आहे असं कदाचित त्यांचा सगळ्यांचं मत असावं.